शनिवार दिनांक 28 ऑक्टोबर रोजी तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या प्रयत्नातून सिन्नर विधानसभा मतदारसंघातील अपंग व दिव्यांग बंधू भगिनींसाठी सिन्नर ग्रामीण रुग्णालय येथे एडीप योजनेअंतर्गत कृत्रिम अवयव व सहाय्यभूत साधने मोफत वाटपासाठी पूर्व तपासणी व नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्या शिबिरास उदंड असा प्रतिसाद लाभला असून सकाळपासूनच या ठिकाणी दिव्यांग बंधू भगिनी यांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. सिन्नर शहरातील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय येथे शुक्रवार दिनांक 28 ऑक्टोबर रोजी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या प्रयत्नातून सिन्नर विधानसभा मतदारसंघातील दिव्यांग बंधू भगिनींसाठी एडीप या योजनेअंतर्गत कृत्रिम अवयव व सहाय्यभूत साधने मोफत वाटपासाठी पूर्व तपासणी व नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दिव्यांग बांधवांनी शिबिरात दिव्यांग प्रमाणपत्र नोंदणी क्रमांक सोबत आधार कार्ड, रेशन कार्ड आणि उत्पन्नाचा दाखला याची झेरॉक्स आणि पासपोर्ट झेरॉक्ससह उपस्थित होते. यावेळी अनेकांची नोंदणी करण्यात आली. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
माणिकराव साहेबांनी, कोकाटे साहेबांनी आमच्यासाठी, दिव्यांगांसाठी सर्व अपंगांना सुविधा आणली व शिबिर भरवलं. त्याच्याबद्दल आम्ही सर्व त्यांचेवाले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आपले जे सिन्नर तालुक्याचे आमदार माननीय माणिकरावजी कोकाटे साहेब यांनी ही जी काही आज दिव्यांगांसाठी साहित्य वाटप योजना ही जी आणली, त्या योजनेमधून हजारो अपंगांना या योजनेचा लाभ होईल आणि त्यांनी ताईंनी जो हा आज दिवसभर वेळ दिला त्यासाठी त्यांचे आणि श्रीमंतिनी ताईंचे आणि माणिकराव कोकाटे साहेब यांचे मनापासून खूप खूप आभार.
सिन्नर तालुक्यामध्ये हे जे ग्रामीण रुग्णालयामध्ये हा जो कार्यक्रम राबवून आणला आहे आमदार साहेबांनी, तर याचा हजारो दिव्यांगांसाठी खूप फायदा झालेला आहे आणि त्यामुळे आमदार साहेबांचे आणि श्रीमती ताईंचे आभार मानते.
मी सृजन भालेराव, अलिमको, मुंबई. आज आपण या ठिकाणी दिव्यांग बंधू आणि भगिनींसाठी एडीप, केंद्र शासनाच्या एडीप या योजनेतून दिव्यांग बंधूंना कृत्रिम अवयव, सहाय्यक साधने यांची पूर्व तपासणी आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि या सगळं पाठपुरावा आपले आमदार माणिकराव कोकाटे साहेब हे घेत आहेत. तरी या शिबिरामध्ये वेगवेगळ्या घटकातील वेगवेगळ्या दिव्यांगांना त्यांचा गरजेनुसार साहित्य मिळणार आहे. त्याच्यामध्ये मोटराईज ट्रायसायकल असेल, कृत्रिम पाय असेल, त्याच्यानंतर अंध असेल 100% तर स्मार्ट केन आहे. हे सगळे साहित्य आपण या ठिकाणी यांची तपासणी करणार आहोत आणि एका महिन्यामध्ये ते साहित्य आपण त्यांना देणार आहोत.
सुरू केलेल्या योजनेमध्ये जिथे दिव्यांगांना अलिम्को कंपनीच्या मार्फत त्यांच्या त्यांच्या वस्तू मिळणार आहे, त्याच्या रजिस्ट्रेशनसाठी आज सिन्नरच्या दवाखान्यामध्ये काम चालू आहे. तालुक्यातील मोठ्या प्रमाणात इथे दिव्यांग उपस्थित राहिलेले आहे आणि आल्यावरती खरं तर सावळा गोंधळ होता, फार गर्दी झालेली होती. मात्र आता भरपूरसे व्हॉलेंटियर्स येऊन त्यांनी गर्दी थोडी आटोक्यात आणली आहे, थोडं सगळं सुरळीत केलेलं आहे. मी जे काही अपंग आणि दिव्यांग आहे त्यांना हीच विनंती करते की अलिम्कोने एक योजना काढलेली आहे ज्याच्यामध्ये एखाद्याला पाय नसेल, एखाद्याला हात नसेल, एखाद्याला 3 चाकी गाडी लागत असेल, कोणाला हिअरिंग एड लागत असेल, तर अशा विविध याच्यामार्फत ते त्या गोष्टी त्यांना पुरवणार आहेत. तर ज्यांचे कोणाचे रजिस्ट्रेशन्स बाकी असेल त्यांनी कृपया येऊन आपलं रजिस्ट्रेशन करावं, हीच मी आपल्या सगळ्यांना विनंती करते.